गूढकथांच्या दुनियेत तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला जर भूताखेतांच्या गोष्टी, रहस्यमयी कथा, अदृश्य शक्ती हे सगळं ऐकायला आवडत असेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच कथा तुम्ही रोज ऐकू शकताय. आजची गोष्ट आपल्याला मृदुला पाटील यांनी पाठवली आहे. ही गोष्ट बऱ्याच वेळा माझ्या आजीकडून मी ऐकली आहे. माझ्या आजीचा एक भाऊ हा सरकारी शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाला होता. दर काही वर्षांनी त्यांची बदली एका गावातून दुसऱ्या गावामध्ये होत होती. मुख्य शहरापासून हे गाव खूप आत होतं, पण कोकणातलं गाव म्हटल्यावर खूपच सुंदर देखील होतं. आमचे मामा आजोबा हे मुळातच निसर्गप्रेमी होते, त्यामुळे त्यांना हे गाव खूप आवडलं. त्या गावात त्यांनी एक घर भाड्याने घेतले, जे की त्या शाळेच्या तसे तर जवळच होते. घराचा घरमालक बरेच वर्ष मुंबईत स्थायिक झाला होता, त्यामुळे या घरामध्ये आमचे मामा आजोबा एकटेच राहणार होते. या घरामध्ये कोणत्याही प्रकारची लाईटची सोय नव्हती. तसेही त्या काळामध्ये अशा दुर्गम गावांमध्ये, खेडोपाड्यांमध्ये लाईट पोहोचलीच नव्हती. ते घर अगदी छोटे पण फारच सुंदर असे होते. घरासमोर एक छोटंसं अंगण होतं. घराच्या मागच्या बाजूला एक विहीर होती. त्या घरमालकांनी ज्यावेळेला घर दाखवले होते त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं, कितीही काही झालं, अगदी सगळीकडे दुष्काळ पडला तरी या विहिरीचं पाणी कधीच आटत नाही. त्यावेळेला मामा आजोबांचं लग्न झालं नव्हतं, त्यामुळे ते एकटेच इथे राहणार होते. त्यामुळे याच विहिरीतून त्यांना रोज पाणी भरावं लागणार होतं. त्यांना हे पण खूप बरं वाटलं की पाण्यासाठी त्यांना खूप लांब अशी पायपीट करायला लागणार नव्हती. त्या घरामध्ये एक स्वयंपाकघर, एक छोटंसं हॉल आणि 2 बेडरूम होते. त्याचं घर खूप छान होतं आणि एवढं सगळं असूनही त्या घराचं भाडं खूप कमी होतं. त्यामुळे माझ्या त्या मामा आजोबांना ते घर खूपच आवडलं व ते तिथेच राहायला लागले. सुरुवातीचे काही दिवस खूपच छान गेले. आता ते हळूहळू त्या भागामध्ये रुळू लागले. माझ्या मामा आजोबांना भजनांचीही खूप आवड होती. मग त्या गावामधल्या मंदिरात जेव्हा कधीही भजनाचा कार्यक्रम होत असत ते आवर्जून तिथे जात असत. हळूहळू त्यांची ओळख वाढू लागली व ते देखील भजनी मंडळासोबत गाऊ लागले. जेव्हा गावातल्या लोकांबरोबर त्यांची ओळख वाढू लागली तेव्हा त्यांच्यासोबत एक विचित्र प्रकार होत होता. गावातली बरीच लोकं त्यांना ते घर सोडून द्यायला सांगत होते. काहीतरी विचित्र प्रकार आहे असं सतत सांगत असत. पण मामा आजोबांना या सगळ्या गोष्टींवर कोणताही विश्वास नव्हता आणि ते इतके दिवस इथे राहत होते, त्यांना असा कोणता अनुभवही आला नव्हता.
त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी खोट्या वाटत होत्या. ते ऐकून हे सगळं न ऐकल्यासारखे करत होते. मामा आजोबा रोज रात्रीचं जेवण तर स्वतः बनवायचे, पण सकाळी सकाळी उठून सगळी कामं आवरल्यानंतर त्यांना जेवण बनवायला वेळच मिळत नव्हता. त्यामुळे त्यांनी शाळेतल्याच एका शिपायाकडे डब्बा लावला. त्यामुळे रोज सकाळचा नाश्ता व दुपारचं जेवण शिपाई शाळेत येताना मामा आजोबांसाठी घेऊन यायचं व संध्याकाळी डबा परत घेऊन जायचा. एक दिवशी तो शिपाई शाळेत आला नव्हता, त्यामुळे त्यांचा मुलगा मामा आजोबांसाठी डबा घेऊन आला व संध्याकाळी तो डब्बा परत नेण्यासाठी तो मुलगा आलाच नाही. मग मामा आजोबा त्याच्या घरी गेले तो डबा परत करण्यासाठी. तेव्हा तिथे शिपायाची आई बसली होती. ती म्हातारीशी होती. तिने त्याची सगळी चौकशी केली. गुरुजी म्हटल्यावर तिने अगदी वेगळाच मान त्यावेळेला मामांना दिला.
गुरुजींनो, राहायला खया असाच तुम्ही?
त्यावर मामा आजोबा म्हणाले,
हो, ते शाळेच्या जवळच नाही का देशमुखांचं जुनं घर आहे, तिथे राहतो मी.
हे ऐकताच त्या शिपायाच्या आईच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले. ती अगदी घाबरून गुरुजींकडे म्हणजेच आमच्या मामा आजोबांकडे बघतच राहिली. मामा आजोबांनाही कळलं नाही अचानक हिला झालं काय. त्यांनी विचारलं,
काय हो आई, काय झालं? असे का बघताय माझ्याकडे?
काय नाही, त्या घराबद्दल तुमका कोणी काय सांगितलं नाही काय? मास्तरांनो, जेवढ्या लवकर शक्य असा तो घर खाली करा बघू. त्या घरात भूताचो वास असा.
तिचा घाबरलेला तो चेहरा आणि हे सर्व ती बोललेले ऐकून मामा आजोबांना फक्त हसू आले, कारण जवळजवळ 15-20 दिवस होऊन गेले होते ते तिथेच राहत होते आणि त्यांना असा कोणताही अनुभव आला नव्हता वर त्यांना ही सगळी फक्त आणि फक्त अंधश्रद्धा वाटत होती. पण लवकरच त्यांचा तो भ्रम तुटणार होता, कारण काही दिवसांनी पौर्णिमा होती आणि त्या दिवशी जेव्हा मामा आजोबा रात्री सर काम उरकून झोपले, त्यानंतर अगदी 1 ते 2च्या सुमारास अचानक त्यांना असं जाणवत होतं की कोणीतरी त्यांच्या पायाजवळ बसून त्यांच्याकडे बघतंय. जसं आपल्याला कधी कधी झोपेत भास होतो ना, तसं त्यांना वाटत होतं. तेव्हा अचानक त्यांचे डोळे थोडेसे उघडले गेले आणि त्यांना असं जाणवलं कोणतरी लांब केसवाली बाई त्यांच्या पायाजवळ बसलेली आहे. मामा आजोबा असं काहीतरी बघून झोपेत असल्यामुळे पटकन उठून बसले आणि त्यांनी आपल्या जवळच्या कंदिलाची वात वाढवली. तेव्हा कंदिलाच्या प्रकाशात त्यांना तिथे कोणीच दिसलं नाही व त्यांना हे आपलं पडलेलं एक स्वप्न असेल असं वाटलं व ते पुन्हा झोपी गेले. त्यानंतर मात्र त्यांना शांत झोप लागली व दिवसभराच्या व्यापात ते हे सगळं विसरून देखील गेले.
त्याच्या पुढच्या रात्री त्यांच्यासोबत परत असंच काहीतरी घडत होतं. त्यांना त्या रात्री स्पष्ट असं जाणवलं की कोणीतरी त्यांचा पाय पकडतंय. जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा त्यांनी पाहिलं, एक पांढऱ्या साडीतली बाई त्यांचा पाय घट्ट पकडून ठेवते. मामा आजोबांनी हलण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना हलता देखील येत नव्हतं. त्यानंतर ते अचानक झोपेतनं जागे झाल्यासारखं वाटलं आणि त्यांना असं वाटलं की त्यांना हे स्वप्न पडत आहे. त्यानंतर पुढचे 4-5 दिवस त्यांना असा कोणताही अनुभव आला नाही व ते हे सगळे विसरून गेले होते. पण त्यानंतर त्या दिवशी शुक्रवार होता. त्यांना अजूनही चांगलं आठवतंय. चंद्राची कोर आकाशामध्ये दिसत होती. ते अंगणातच खाट लावून झोपले होते, कारण खूप छान असा वारा होता आणि अचानक त्यांना असं जाणवत होतं, त्यांना परत एक स्वप्न पडलं, ज्यामध्ये एक पांढऱ्या साडीतली बाई त्यांच्या त्या खाटेभोवती फिरत होती. तिच्या पायामध्ये पैंजण होते आणि त्या पैंजणांचा आवाज त्यांना असं वाटत होतं जसं की खरोखरच त्यांच्या पूर्ण त्या खाटेभोवती फिरत आहे. त्यांना असं दिसत होतं की कोणतरी पांढऱ्या साडीतली बाई त्यांच्या भोवती फिरत आहे. अचानक ते झोपेतून जागे झाले व त्यांनी समोर पाहिले तर खरंच एक पांढऱ्या शुभ्र साडीतली बाई, जिचे केस मोकळे सोडले होते, ती अगदी भयानक अशा नजरेने मामा आजोबांकडे पाहत होती व हळूहळू पुढे येत होती व तिच्या पायामध्ये खरंच पैंजण होते, ज्याचा आवाज त्यांना स्पष्ट ऐकू येत होता. असं वाटत होतं तो हळूहळू त्यांच्या जवळ येतोय. जेव्हा त्यांनी कंदिलाच्या प्रकाशात तिच्याकडे नीट निरखून बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती अतिशय विकृतपणे त्यांच्याकडे बघत होती आणि त्यांना म्हणाली, माझ्या घरात का राहतोयस? हे घर सोडून जा, नाहीतर मी तुला नाही सोडणार. आजच्या आज माझं घर सोडून जा. आणि ती हळूहळू पुढे येऊ लागली व तिने मामा आजोबांचा गळा पकडला. मामा आजोबा तिचा हात आपल्या गळ्यातून सोडवण्यासाठी खूप झटपट करत होते, पण तिची ताकद ही त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त होती. मग त्यांनी देवाचा धावा सुरू केला.
आणि अचानक काय माहिती काय झालं, मामा आजोबांना थोडी ताकद आल्यासारखं वाटलं व त्यांनी तिला आपल्यापासून लांब ढकलून दिलं. पण जेव्हा त्यांनी तिचा हात पकडला होता तो अतिशय थंड होता. म्हणजे आपल्यासारख्या नॉर्मल माणसाचं टेम्परेचर एवढं कमी कधी असूच शकत नाही, इतकं थंड. अचानक ती तिथून उठली आणि म्हणाली, आज तुला सोडते, पण इथून निघून जा, नाहीतर बघ तुझं काय करेन. त्यानंतर मात्र मामा आजोबांचा पूर्ण विश्वास बसला की असं काहीतरी असतं, या अमानवीय शक्ती ह्या जगामध्ये आहेत. कारण त्यांनी आज जो अनुभव घेतला होता तो त्यांचा विश्वास दृढ करण्यासाठी खूप होता. ते खूप घाबरले होते. ते तसेच उठले आणि गावातल्या एका देवळात जाऊन बसून राहिले. जशी सकाळ झाली त्यांनी ठरवलं की आपण या आत्म्याला मुक्ती देऊया. नक्की काय झालं हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. तेव्हा त्यांनी गावात चौकशी केली. तेव्हा त्याला गावातल्या एका म्हाताऱ्या माणसाने सांगितलं की देशमुख हे अतिशय सदन असं कुटुंब होतं. त्यांना दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी दिसायला अतिशय सुंदर होती व गुणी देखील होती आणि मुलगा बरोबर याच्या विरुद्ध. आणि देशमुखांचं देखील आपल्या मुलीवरच जास्त प्रेम होतं. जशी जशी दोन्ही मुलं मोठी झाली, देशमुखांचा मुलगा पूर्णपणे व्यसनांच्या आहारी गेला. मुळे ह्याच्या हातात सर्व संपत्ती दिली तर आपलं भविष्य काय असेल हे देशमुखांना समोर दिसत होतं. म्हणून त्यांनी खूप आधीच मृत्यूपत्र बनवलं होतं, ज्यामध्ये आपली सर्व प्रॉपर्टी आपल्या मुलीच्या नावी केली होती. काही रोख रक्कम जी बँकेमध्ये होती तेवढी फक्त मुलाच्या वाटेला होती. मुलं अगदी तरुण वयात असतानाच, म्हणजे देशमुखांचा मुलगा 20-25चा असेल तर मुलगी 18 ते 22च्या मध्ये. अचानक देशमुखांचा अपघात झाला व त्यातच ते गेले. त्यानंतर त्यांच्या मुलांना त्यांच्या मृत्यूपत्राबद्दल कळले. जसं त्यांना वाटलं होतं तसंच झालं. अगदी 6 महिन्यातच जी काही रोख रक्कम त्या मुलाच्या वाट्याला आली होती ती त्यांनी स्वतःच्या व्यसनांमध्ये उडवून टाकली आणि तो कोणत्याही प्रकारचा कामधंदा करत नव्हता. त्यामुळे यापुढे त्याला त्याची व्यसनं पुरवण्यासाठी पैशाची गरज होती, म्हणून तो स्वतःच्या बहिणीला त्रास देऊ लागला. तिच्याकडे त्या प्रॉपर्टीतली जमीन विकून टाकण्यासाठी हात धुवून मागे लागला. पण तिला माहिती होतं तिचा भाऊ कसा आहे व आपल्या वडिलांची इच्छा काय आहे, म्हणून ती ह्याला नकार देत होती. पण एक बहीण म्हणून तिचं त्याच्यावर खूप प्रेम होतं व तो सुधारावा यासाठी तो खूप प्रयत्न करत होती. आणि तिचा भाव तिच्याकडून ही प्रॉपर्टी कशी काढून घेता येईल यासाठी प्रयत्न करत होता. मग त्याने एक प्लॅन केला, ज्यामध्ये त्याने आपल्या एका मित्राला देखील सामील केले.
व त्याला शहरातून आला आहे अशी तिची ओळख करून दिली. त्यानंतर त्या दोघांचं लग्न करून दिलं. सुरुवातीला त्याच्या मित्राने देखील खूप नाटकं केली की तो कसा चांगला आहे, तो कसा निर्व्यसनी आहे. पण लग्नाच्या काही दिवसानंतरच हा मित्र बिझनेसमध्ये नुकसान झालं आहे, आपल्याला पैशाची गरज आहे, नाहीतर कसं आपला बिझनेस बुडून जाईल, कसं नुकसान होईल, आपण बरबाद होऊ, जर हा बिझनेस नाही वाचला तर मी आत्महत्या करेन, अशा धमक्या तिला देऊ लागला. तिला काहीच कळत नव्हते. मग आपला चांगला नवरा वाचावा व त्याचा धंदा परत उभा राहावा यासाठी आपल्या वडिलांनी दिलेली काही जमीन तिने विकली आणि त्याला पैसे दिले. पण त्यानंतरच ती त्याचं खरं रूप तिच्या समोर आलं आणि आपल्या भावाचा सगळा प्लॅन तिला कळला होता. त्यानंतर ती खूप चिडली आणि रागाने आपल्या माहेरी आपल्या भावाकडे गेली व त्याच्याशी भांडू लागली. त्याला आपल्या बहिणीबद्दल जराही आपुलकी नव्हती. त्यामुळे हिच्यामुळेच बापाने आपल्याला काही दिलं नाही व पैशासाठी हिच्यासमोर हात पसरावे लागतात, या गोष्टींचा त्याला प्रचंड राग येत होता. आणि म्हणून त्याच रागाच्या भरात त्याने किचनमधून एक वरवंटा आणला व तो तिच्या डोक्यात घातला. त्यानंतर तिचं डोकं भिंतीवर जोरात आपटलं. त्यामुळे त्या जागेवर तिचा मृत्यू झाला. ती मरताना म्हणाली होती, आत्तापर्यंत विकलंस तेवढं पुरे, यापुढे मी तुला माझ्या बाबांच्या प्रॉपर्टीतला एक पैसा देखील खर्च नाही करून देणार. त्यानंतर तिच्या भावाने ही प्रॉपर्टी, हे घर विकण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या घरात जो कोणी यायचा त्याला ती घाबरवायची व पळवून लावायची. तिच्या नवऱ्याला देखील वेड लागलं व त्यानंतर तो कुठे गायब झाला अजूनही कोणाला माहीत नाही आहे. 10 वर्षापूर्वीच देशमुखांचा तो व्यसनी मुलगा देखील असाच आजारी पडून ह्या घरातच मेला. त्यानंतर देशमुखांच्या चुलत भावाने ह्या घराची डागडुजी केली, पण त्यांच्याकडून देखील हे घर विकलं गेलं नाही किंवा ते देखील या घरात राहू शकले नाही. तेच आता मुंबईत असतात, ज्यांच्याकडून तुम्ही हे घर भाड्याने घेतलं. मला वाटतंय त्यांनी तुम्हाला ह्याच्यापैकी काहीच सांगितलेलं दिसत नाही. त्यानंतर आजोबा त्या घरात गेले. त्यांनी विचार केला की कदाचित तिला मुक्ती हवी आहे, तिची मदत केली पाहिजे, म्हणून त्यांनी ह्याच घरात थांबायचं ठरवलं. त्यानंतर त्यांनी एका मांत्रिकाचा पत्ता शोधून काढला. मांत्रिकाने त्या घरात येऊन कसली तरी पूजा केली व सांगितलं तिच्या आत्म्याला आता मुक्ती मिळाली आहे. आता मामा आजोबा निश्चिंत झाले होते व त्या रात्री जेव्हा ते झोपले नंतर ती परत आली. खूप चिडली होती. तिने मामा आजोबांचा गळा पकडला आणि म्हणाली, काय रे, मला माझ्या घरातून बाहेर काढतोयस, तुझी एवढी हिंमत कशी झाली? मामा आजोबा खूप घाबरले होते.
ताई, मी तर तुझी मदत करतो.
ए, मला तुझ्या मदतीची काही गरज नाहीये.
हे माझ्या बाबांचं घर आहे, मी इथून कुठेच नाही जाणार आणि तुला पण नाही सोडणार. प्रत्येक आत्म्याला मुक्तीच हवी असते असं नसतं. त्यानंतर काय झालं आजोबांना आजही आठवत नाही. ते बेशुद्ध अवस्थेत गावकऱ्यांना गावाच्या वेशीवर सापडले.